नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज रशिया आणि युक्रेन युद्धाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. युक्रेनने रशियाच्या भागात ड्रोन हमले करून जवळजवळ चार लष्कर तळ आणि त्याच्यात एकेचाळीस विमानं नष्ट केल्यामुळे पुतीन याने युक्रेनचा संपूर्ण पराभव करायचा धोरण ठेवलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं कालपासून पुतीन यांची सेना युक्रेनवर मोठ्या संख्येनं मिसाईल हमले करत आहे आणि त्यामुळं झेलेन्स्की, युक्रेनचे झेलेन्स्की यांना हैराण झालेले आहेत आणि संपूर्ण पराभव मान्य करा असं पुतीन यांनी झेलेन्स्की यांना आदेश दिलेले आहेत. आणि त्या दृष्टीनं त्यांनी जी युक्रेनची महत्त्वाची शहरे आहेत खार्किव आणि सुमे ही दोन्ही घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ट्रम्प यांना पुतीन यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, जोपर्यंत युक्रेन हे हार मान्य करत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारची बोलणी होणार नाही. आणि त्या दृष्टीनं पुतीनची सेना म्हणजे रशियन सैनिक हे कीव नावाच्या ज्या राजधानी आहे युक्रेनची तिच्यावर लगातार ड्रोन हमले आणि मिसाईल हमले करत आहे. रशियाची पन्नास हजारची फौज खार्किव आणि सुमे हे प्रांत घेण्याचा प्रयत्न करत आहेत. रशियाचं असं म्हणणं आहे, खार्किव आणि सुमे हे जे शहर आणि प्रांत आहे हा बफर झोन ठेवायचा, याच्यामध्ये इतर कोणालाही हस्तक्षेप करू द्यायचा नाही. पण तो युक्रेनचे झेलेन्स्की या गोष्टीला मान्य नाहीत. अमेरिका आणि युरोप हे झेलेन्स्कीला मदत करतायत आणि नाटो राष्ट्र झेलेन्स्कीच्या बाजूला आहे आणि त्यामुळं युक्रेन आणि रशिया युद्ध हे भडकलेलं आहे. आणि पुतीन यांनी सांगितलेलं आहे की रशियाच्या सुरक्षेला जो काही धोका निर्माण झालेला आहे तो नाटोमुळं, आणि नाटो हा युक्रेनला आपल्यामध्ये घेते आणि रशियाला चेकमेट करण्याचा प्रयत्न आहे आणि ही बाब रशियाला मान्य नाही. आणि त्या दृष्टीनं झेलेन्स्की यांना नमवणं हाच रशिया पुढं पुतीन पुढं मार्ग राहिलेला आहे. आणि आपल्या रशियाच्या अस्तित्वासाठी पुतीन याने ठरवून टाकल्या झेलेन्स्कीचा संपूर्ण पराभव करायचा आणि प्रसंगी त्यासाठी अमेरिका असो किंवा युरोप असो यांच्याशी टक्कर घ्यायची. आणि त्या दृष्टीनं आपली मिसाईल आर्सेनिक जे काही हत्यारं आहेत, युरेनियम भरलेले काही जे हत्यारं आहेत न्यूक्लिअर बॉम्ब ज्याच्यामध्ये आहेत, असे सर्व प्रकारची तयारी या पुतीन याने ठेवलेली आहे. कुठल्याही प्रसंगाला तोंड देण्यासाठी त्यांनी आपले श लष्कराला तसे आदेश दिलेले आहेत आणि त्यांचे सॅटेलाईट त्या दृष्टीनं सर्वत्र त्यांनी सोडलेले आहे. आणि झेलेन्स्की जर मान्य झेलेन्स्की जर हार मानली नाही तर तिसरं युद्ध भडकण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीने संपूर्ण जग आता भयभीत झालेलं आहे. आणि यापुढे काय होतं हे थोड्याच दिवसात समजणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.